रुको रुको, स्टार्टिंग से देखते हैं. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं गावाकडच्या व्लॉगच्या पार्ट वनमध्ये स्वागत आहे. ही आहे भाऊबीजची सकाळ. सर्वांचं आवरल्यानंतर आम्ही भाऊबीज करायला सुरुवात केली. सर्वात आधी बच्चा पार्टीची भाऊबीज केली. तर इथे सर्व भावांना सोफ्यावरती बसवलं आहे आणि आम्ही टोटल इलेवन जण आहोत, बट त्याच्यामध्ये फक्त तीन बहिणी आहेत, सो स्पेशल ट्रीटमेंट. सर्व भावांना बसवल्यानंतर सगळ्यात लहान बहिणीने आधी सर्वांना ओवाळले आणि जेवढे शांत इथे सर्व बसलेले दिसत आहेत ते नाही आहे, त्यांना सगळ्यांना जमा करत करतच आम्हाला खूप टाईम लागला. आणि मग त्याच्यानंतर असं मिडलमध्ये बसून एक छानसा फोटो काढला. मग आली माझी बारी, तर मी सर्वांना ओवाळून घेतले. ॲक्च्युली आमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला प्रत्येक एज ग्रुपचा व्यक्ती भेटेल, लाईक पाच वर्षाच्या लहान बाळापासून तर एटी प्लस व्यक्तीपर्यंत. सो जेव्हा पण आम्ही सर्व भेटतो तेव्हा खूप मजा करत असतो. जे मला आधीपासून फॉलो करतात त्यांना माहिती असेल, कारण खूप व्लॉग फॅमिली रिलेटेड देखील आहेत माझे, किंवा या व्लॉगमध्ये देखील तुम्ही बघणार. इथे जे सगळे मोठे लोक आहेत ते आमचा वेट करत आहे. मी ओवाळत होती मोठ्या दादाला, तर लहान दादाचं असं होतं की त्याला मोठा टिक्का लाव, सो तो परेशान करत होता. आणि ओवाळून झाल्यानंतर आमचा सिग्नेचर फोटो बहिणीला मध्ये बसून फोटो काढल्यावाला. ही आहे माझी मोठी दिदी आणि आमच्या जनरेशनमधली पहिली मुलगी. मी लक्ष्मीपूजनला साडी घातली होती, हे तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच असणार. बट नंतर दिदीचा मेसेज येतो की आपण भाऊबीजला पण साडी घालू, म्हणून आम्ही दोघांनी साडी घालायचं विचार केला आणि साडी घातली. ग्रुप फोटोनंतर बारी होती आता थोडीशी <laughs> भावांना लुटायची. तर सर्व भावां आम्ही तिघं बहिणी सोफ्यावरती बसलो, सर्व भावांनी एक एक करून पाय पडले आणि मग नंतर आम्हाला गिफ्ट्स दिले. या सर्व सेलिब्रेशनमध्ये मामाचे दोघं मुलं कमी होते, त्यांना आम्ही मिस केलं, बट ठीक आहे, जेवढं पण सेलिब्रेशन होतं ते खूप मस्त झालं. आणि इथे साईने खूप चालाकीने लहान बहिणीचा पाय नाहीच पडला आणि फक्त आमचा पाय पडून निघून गेला. आणि इथे तो मोठा दादा, ज्याचं सर्वांवरती खूप जास्तच प्रेम असतं, सो त्याने आमच्यासाठी चॉकलेट्स आणले होते, थोडीशी कॅश दिली. मग आम्ही फोटोज वगैरे काढले आणि असं आमच्या चिल्लर पार्टीचं जे आहे ते सेलिब्रेशन पूर्ण झालं. आमचं सेलिब्रेशन झाल्यानंतर सर्व मोठ्यांनी आम्हाला बाजूला केले आणि त्यांचं सेलिब्रेशन करायला स्टार्ट केलं. जेन्युअनली सांगायला गेलं तर आमचे जे रिअल टॉक्स असतात त्या प्रत्येक म्हणजे खूप मस्त असतात. ते प्रत्येक सेंटेन्समध्ये काहीतरी फन एलिमेंट असतो, बट व्हॉईस ओव्हर करावा लागतो कारण बॅकग्राऊंड व्हॉईस जास्त असतो म्हणून. इकडे लहान मुलं जे आहेत ते खेळत आहेत कारण आमच्या सर्वांचं काम झालेलं आहे. असंच हसी मजाक करत आमचं भाऊबीज सेलिब्रेशन पूर्ण झालं. आता इथे आजी, बाबा, आई, त्यांच्या एजचे जे आमचे रिलेटिव्स आहे ते सर्व चारधाम यात्राला गेले होते लास्ट मंथ आणि आम्ही सर्व diwaliला भेटलो. सो त्यांचं स्वागत म्हणून आम्ही त्यांचे पाय वगैरे धुतले आणि त्यांना सगळ्यांना gift दिले. I know तुम्ही बोलणार की हे जेव्हा ते आले होते तेव्हाच करायला पाहिजे होतं वगैरे, तर जेव्हा ते आले होते तेव्हा इंडिव्हिज्युअल पण प्रत्येकाच्या घरी केलं होतं, बट सर्व भेटलो होतो तर विचार केला की परत एकदा करू.
इंडिव्हिज्युअल म्हणजे प्रिसाइसली बोलायला गेलं तर लहान मावशीकडे, म्हणजे ते गुजरातला राहतात, तर गुजरातमध्ये त्यांचं स्वागत झालं होतं, बट महाराष्ट्रामध्ये ते फर्स्ट टाईम आले होते चारधाम केल्यानंतर. सो इथे परत त्यांचं स्वागत केलं. सर्व गोष्टी झाल्यानंतर इथे आम्ही सगळे जेवायला बसलो. आम्ही चेंज वगैरे केला आणि तेवढ्यातच मामा आला. सो बिचाराच दहा मिनटासाठी राहिलं, बट नंतर आम्ही त्याच्यासोबत परत एकदा सेलिब्रेशन केलं. इथे सर्व हॉलमध्ये लहान मुलं बसले, किचनमध्ये बाकी मोठे बसले जेवायला. आणि गावाला गेल्यानंतर असं सगळ्यांसोबत बसून जेवण करायची मजाच वेगळी असते. आता एवढं सेलिब्रेशन्सनंतर सगळं थकलं होतं, तर सगळे झोपून गेलं आणि डायरेक्ट रात्री उठल्यानंतर प्लॅन केला की चुलीवरची खिचडी बनव. तर इथे आम्ही सगळे बाकीचे टाईमपास करतो आहे. मोठी आई, आजी वगैरे सर्व मिळून चुलीवरची खिचडी बनवत आहेत. अँड चुलीवरची खिचडी was one of the reason की आम्हाला गावाला जायचं होतं, कारण गावाला <laughs> पोचायच्या आधीच आम्ही डिसाईड केलं होतं की हां आपण चुलीवरची खिचडी बनवू वगैरे. तर फक्त खिचडीवरती तो होत नाही, तो भजी वगैरेचा पण काहीतरी प्लॅन होता.
उद्या.
या चुलीवरची खिचडी खायला.
हम्म, द्या. दाखव ग, आचार्याला दाखव.
हे खळखळ खिचडीचं रांधाण उकळून राहिलं.
आचार्यांचे
इकडं तांदूळ धुतायत. हे सगळे बगले बक बक बसलेत सगळे.
खळ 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 खळ.
भुका लागल्यात त्यांना, खळ खळ उकळणारे.
इथे
मग आम्ही या खिचडीचा आस्वाद घेऊ, मग तुम्हाला भेटू, मग आम्ही गरबा खेळू, डान्स करू, मजा करू, रील बनवू.
भजी.
फायनली आमची खिचडी रेडी आहे. चुलीवरती पापड वगैरे भाजून घेतले, भजी काढली गेली आहे. आता बाहेरच जेवायला बसायचं होतं म्हणून ताडपत्री वगैरे टाकून आम्ही सगळे जेवायला बसलो. आत्ता तुम्ही मोठ्या आईची जी काही लँग्वेज बघितली, आम्ही सर्व भेटल्यानंतर असंच लँग्वेजसोबत होत असतं, कारण आम्ही हिंदी, मराठी, इंग्लिश, अहिराणी हे सगळं मिक्स करून बोलतो. तर ते आमचे जे काही लँग्वेज टर्न आउट होते ते खूप फनी होते. गावाकडे आल्यानंतर असं एका ताटामध्ये सगळ्यांनी बसणं पण खूप छान वाटतं. तर आम्ही एका ताटातच सगळ्या बहिणींनी जेवण केलं. जेवण झाल्यानंतर पप्पांनी एकच स्प्राईट आणली होती आणि आम्ही ट्वेंटी फाय लोकं होतो घरात, तर ती एका स्प्राईटला आम्ही ट्वेंटी फाय लोकांमध्ये असं थोडी थोडी डिवाईड केली. तर तेच हसी मजाक वगैरे इथे चालू होतं. बारा एक वाजेपर्यंत गप्पा वगैरे मारल्या आणि मग त्याच्यानंतर आम्ही सर्व झोपून गेलो. आणि अशा प्रकारे आमचा होता भाऊबीजचा दिवस. बाकीची मजा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. सो भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.